लागले. आज आपल्यावरती पाळीनी का तर सरकार आपल्या पाठीमागं मजबूतपणानं उभं आहे. सरकारनं वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती ट्रॅक्टर घ्यायला तर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावरून भाषण केलं आणि सांगितलं की या देशामध्ये दहा हजार फार्मर प्रोड्युसर कंपन्या आम्ही काढणार आहे. आपण ते भाषण काय बिरानं ऐकलंच नाही. ज्याला समजलं त्यांना कंपन्या काढल्या आणि त्यांना कंपन्या काढून यावर्षी एवढं चाललंय जोरात की या फार्मर प्रोड्युसर कंपनीला सोयाबीन खरेदीची परवानगी द्या, मका खरेदीची परवानगी द्या. आपले लोक तसेच मागे राहिले, शेतकरी लोक दुसऱ्याच कंपन्या काढल्या. आता यावर्षी मक्काचे भाव काय, मी काल मक्काचे भाव बाजारात विचारले, लय तले अठराशे रुपये क्विंटलला मक्का घ्यायला लागले, मॉइश्चर जादा आहे म्हणते, आणि आपण बी द्यायला लागलो.
हमी भाव चोवीसशे.
आणि सरकारी भाव चोवीसशे आहेत.
चोवीसशे.
आता जी फार्मर प्रोड्युसर कंपनी तर तुमच्या भागात कोणा काढली असेल आणि तिनं जर का पणनकडून परवानगी घेतली असेल मक्का खरेदीची किंवा सोयाबीन खरेदीची, तर इकडंच बाजारात चालला अठराशे, मार्केट कमिटीला चालला चोवीसशे. मग आता मार्केट कमिटीला जर चोवीसशे असेल आणि आता जर अठरा असेल तर शेतकऱ्यांना थोडा माल होल्ड करून ठेवला पाहिजे. तिथं पणनचं आहे कोणतरी आली आज, त्या पणनवाल्याला विचारा, तुमचा माल जर का तुम्ही सरकारी गोडाऊनमध्ये ठेवला आणि त्या गोडाऊनमध्ये ठेवल्याची अशी जर पावती आणली तर फक्त सहा टक्के व्याजानं तुम्हाला बँक पैसे देते बा. ती मार्केट कमिटी धोरण आहेत. इकडे बारा टक्के, आठ टक्के, नऊ टक्क्याने पैसे मिळतात, की सहा टक्क्याने पैसे मिळतात. भाडं किती? फार फार तर दहा रुपये क्विंटलचं भाडं असेल, पण दहा रुपये क्विंटलचं भाडं तीन महिने जर साठवून ठेवला तर तीस रुपये जातील, पण अठराशे चोवीस रुपये मिळते, चोवीस रुपये मिळते, याचा विचार कुठं करतो आपण? आणि त्याच्यामुळं सरकारने धोरणाकडं आपलं लक्ष असलं पाहिजे. दीड दीड लाख रुपये सरकार आता ट्रॅक्टरला सबसिडी द्यायला लागलं. ड्रोन दिदी तयार केले आपल्याकडे, ड्रोन. आता एका शेतामध्ये एक एकरला जर मारायचा असला तुम्हाला तर वीस मिनिटात औषधाची फवारणी केली जाते ड्रोनना. आणि मागच्या वर्षी सरकारनं गावगाव ते ड्रोन फिरून दाखवले गाडीमध्ये. तेव्हा ते कोविड होता, काही ना पाहिलं काही नाही पाहिलं, पण ड्रोन काढले. मी स्वतः औषध मारलेलं आहे.